बांधवांशी चर्चा करून त्या कितीचा टायमिंग दिलाय साहेब?
हो. उद्याच्याला 12 ते 1 पर्यंत टायमिंग दिलेला आहे आणि ह्या टायमिंग मध्ये सगळा काही अभ्यास करून नंतर आपण शेवट फायनल निर्णय घेऊ असा साहेब.
दादा, तुमचा सेनापती इमानदार असल्यामुळे तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही.
आम्हाला काही सध्या टेन्शन घ्यायची गरज नाही.
परंतु दादांच्या बरोबर तुम्ही जसं आहे या मोठ्या संख्येनं आज उत्पन्न बाजार समिती वाशी या ठिकाणी थांबणार आहे.
हो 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 हो.
तुम्ही काय सांगताल?
दादा जे निर्णय घेतील तो आमचा कायम निर्णय राहील. इथं आम्ही कोंडूरवरून आलो, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथून, आणि हे सर्व लोक पूर्ण कामधंदे सोडून दादाच्या याच्यासाठी आले, एका शब्दावर आलेले आहेत आणि तो आम्ही निर्णय घेतल्याशिवाय परत जाणार सुद्धा नाही. दादाने सांगितलं आज आपल्याला इथंच थांबायचं आहे आणि उद्या 11-12 वाजेपर्यंत जो आपण फायनल निर्णय घेणार त्याच्यावर आम्ही ठाम राहणार. तिथून पुढे आझाद मैदानाकडे कूच करणार. बघू आता सरकारची वाट, तेवढा टाइम दिलेला दादानं. दादा म्हणतील ते पूर्व दिशा राहणार, बाकी कोणाचंही काही चालणार नाही. एक मराठा, कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही.
जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
जरांगे पाटील आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. लढेंगे.
कोण म्हणतात देत नाही, कोण म्हणतात देत नाही. जरांगे वारीला
पाटील
आम्हाला एक या माध्यमातून सांगायचं,
दुरी तिरी एक.
आम्हाला एक या माध्यमातून सांगायचंय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर आम्हाला हे सच्चा योद्धा मिळालेला आहे आणि पाटील साहेबाच्या या माध्यमातून आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर हा एक इमानदार योद्धा मिळालेला आहे. म्हणून एवढा पूर्ण सकल महाराष्ट्र मराठा समाज त्यांच्या पाठीशी आहे आणि इथून समोरही राहणार.
दादा, तुम्हाला काय अजून सांगायचं पाठीमागे?
इथून एवढा एवढा मोठा जो मराठा समाज सोबत आलेला आहे, हे पूर्ण तयारीनिशी आलेला आहे. एक महिन्याचं जेवण खावण घेऊन सोबत आलेला आहे. आम्ही इथं किती दिवस लागो, कमी पडलं तर मागून येतील लोक, कमी पडणार नाही काही, इथून हलणार नाही आरक्षण घेतल्याशिवाय.
आणि आरक्षण जर द्यायला वेळ लावला तर आम्ही शेतकरी बंधू या मुंबईतून येणारा भाजीपाला, जे अन्न दूध धान्य आहे ते आमचे गावाकडचे शेतकरी बंधू बंद करतील. या गोष्टीचा शासनानं काळजीपूर्वक निर्णय घ्यावा.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
सांगा आपलं गाव.
माझं नाव आप्पासाहेब जनार्दन सोनाने, राहणार सारणी, तालुका केज, जिल्हा बीड. आणि गेल्या 4 महिने जरांगे पाटील जसजसे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आम्ही जरांगे पाटीलाच्या मागे ठाम आतापर्यंत आहोत आणि आरक्षण घेतल्याशिवाय कधी मुंबई सोडणार नाही. वेळ पडली तर जरांगे पाटीलसाठी आम्ही जीव द्यायला तयार आहोत. एक मराठा, एक मराठा, आगे बढ़े तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, एक मराठा,
एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
खाली मुंडकं वरी पाय. छगन भुजबळचं करायचं काय? छगन भुजबळचं करायचं काय? अंतरे सराटी. जरांगे पाटलांचं विजय, जरांगे पाटलांचं.
असळा भोसडा छगनच्या मायचा भोसडा,
असळा भोसडा छगनच्या मायचा. एक तर असला छगनच्या मायचा भोसडा.
आता आमच्या मराठ्यांचं हायकमांड आणि रिमोट कंट्रोल हे आंतरवाली सराटीत राहणार. या हरामखोर राजकारण्यांना सांगा, आमच्या हरामखोर राजकारण्यांना सांगा, आमचं हायकमांड आणि आमचं रिमोट कंट्रोल हे आंतरवाली सराटीच राहणार. या मनावर.